शेतकरी बांधवांनो, आज आपल्या हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी चालू आहे आणि ही फवारणी आपण चांगली फुलधारणा व्हावी यासाठी करतोय. आपलं हरभरा पीक आता 40 दिवसाचं झालं आहे. तर आपण फवारणीमध्ये घेतोय टाटा बहार. तर टाटा बहार एक प्लॅन्ट ग्रोथ प्रोमोटर आहे. यामध्ये आपल्याला ॲमिनो ॲसिड, कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन असे घटक मिळतात. यामुळे आपली फुलधारणा वाढणार आहे. तर फवारणीमध्ये आपण नंतर घेतोय NPK 05234. यामध्ये आपल्याला 52% फॉस्फरस आणि 34% पोटॅश मिळणार आहे. तर आता या फवारणीचा आपल्याला काय फायदे होणार आहे ते जाणून घेऊया. फुलांची संख्या वाढणार आहे, फुलगळ थांबणार आहे, आपले घाटे चांगले बनणार आहेत आणि फॉस्फरसमुळे मुळे मजबूत होतात आणि शेवटी आपलं उत्पादन वाढायला मदत होते. तर असे जबरदस्त फायदे आपल्याला या फवारणीचा वापर केल्यामुळे मिळणार आहेत. पण शेतकरी मित्रांनो, ही जी फवारणी आहे ते आपलं हरभरा पीक 35 ते 40 दिवसाचं असतानाच आपल्याला करायचे आहे किंवा आपल्या हरभरा पिकाला फुलं लागत नसतील तेव्हा करायचे आहे. आता मी घेतलेले प्रमाण एका एकरासाठी जर तुम्हाला सांगतो तर NPK 05234 250 gram आणि टाटा बहार हे 250 ml मी वापरलं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ER farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.